नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. बाळासाहेब पवार,
बरं, बाळासाहेब पवार, गाव?
चिंचूल लिंबाजी, औरंगाबाद जिल्हा.
हां, औरंगाबाद जिल्हा. बरं, तर हा आपला गिलकेचा प्लॉट आहे आणि वेलवर्गीय पीक आहे.
हो.
तर या पिकामध्ये जो फरक पडला आहे, तर या पिकासाठी आपण कोणते कोणते औषधं वापरलेत?
RPS 76.
RPS 76 DHANWANTARI कंपनीचं तुम्ही RPS 76 वापरलं आहे.
हां, DHANWANTARI कंपनीचं.
बरं, RPS 76 वापरण्या अगोदर या वेलांची काय कंडिशन होती बा?
RPS 76 वापरण्या अगोदर ही वेलं थोडं लहान लहानच होते आणि हे कळ्या, हे फुलं आणि माल आपण जे म्हणतो त्याच्यानंतरच सुरुवात आणि ग्रोथ झाला त्याचा.
लहान लहान होते. हां, फुलं. हां, बरं, RPS 76 सोडल्यानंतर काय काय फरक पडला?
काय काय फरक म्हणजे आता हे पानात बघताय तुम्ही.
पानाची जाडी, बरं का, हे एवढं पान झालं आहे समजा, पानाची जाडी वगैरे का?
हां, आता आणि पहिले हा थोडा कोकड्या टाईप होता.
हाच सुरुवातीला कोकडा होता असा, आणि नंतर हे पानांची बघा क्वालिटी वाढली RPS 76 मारल्यामुळे.
हा फ्रेश. हा हो, बस 2 वेळेस झाली आता.
किती वेळा फवारणी झाली RPS 76ची? 2 वेळा तुम्ही फवारणी केली. आता फुलांची संख्या वगैरे भरपूर आहे.
भरपूर आहे
बरं, आणि एकसारखी ग्रोथ आहे आणि अजूनसुद्धा आपले वेल लांबतच आहेत समजा काय.
ग्रोथ पण आहे. अजूनसुद्धा लांबण्याच्या स्थितीवर आहे.
आणि हे बघा कळ्या, कळ्यांची संख्या, फुलांची संख्या, हे फुलांची संख्या भरपूर, मालसुद्धा तोडणं चालू आहे.
हो, कळ्या खूप आहे, फुलं आहे आणि माल पण तोडणे चालू आहे.
आता मला असं वाटतंय की जो हिरवेगारपणा आहे तो याच्यामध्ये खूप प्रमाणात आहे, कारण पूर्ण प्लॉट हिरवागार दिसतोय, फुलं चांगले आहेत. वास्तविक पाहता याच्यावरती मच्छर उडत आहेत, परंतु आपला RPS 76चं एकमेव क्वालिटी हे आहे की पानाची जी जाडी राहते त्यामुळे कीटक अन्नद्रव्य उचलू शकत नाहीत त्यातले, त्यामुळे कीटक त्याला जास्त त्रास देऊ शकत नाही. तर अशा प्रकारचा प्लॉट आहे.
याच्या अगोदर हे उशिरा सुरू केलं आम्ही.
हां, म्हणजेच तुम्ही जेव्हा तुम्ही हे दोडक्याचा वेल लावला त्याच्यानंतर किती दिवसानं वापरलं?
हो, त्याच्यानंतर म्हणजे लावल्याच्या नंतर आम्हाला माहीत नव्हतं, पण माहीत झाल्याच्या नंतर आम्ही जेव्हा वापरतोय आता माहीत झाल्याच्या नंतर फक्त हा 15 दिवसाचाच फरक आहे हा.
बरं, हां, 15 दिवसामध्ये एवढा फरक पडला आहे.
हो,
आणि जर तुम्ही सुरुवातीपासून लावले असते तर एखाद्या वेळेस हे वेल पूर्ण मांडव भरला असता.
सुरुवातीपासून वापरलं असतं तर वेल पूर्ण मांडपावर गेला.
बरं बरं, म्हणजे एवढी खात्री बसली तुमची धन्वंतरीच्या RPS 76 याच्यावरती, म्हणजे जबरदस्त रिझल्ट आहेत.
हो, RPS 76मुळे जबरदस्त रिझल्ट.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.